राखी बांधली म्हणून मला बहिणीला शेप दिला खायला.
नाही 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 नाही.
नको मा तुझ्याकडून सुपारीच्या पुढे मी खात नाही. हो.
काय ग?
बडीशेप, एक बडीशेपची पुडी दिली आहे मला.
काय हो, माझा मुलगा लय छान आहे, पण काय करायचं, चाललं तर बरं होईल तुम्हाला आशीर्वाद आहे.
चालतंय, चालेल चालेल चालेल, नका काळजी करू. स्वामी सगळं व्यवस्थित कर.
एक मुलगा वारला, नवरा वारला ऍक्सिडेंट मध्ये. आता हे हाय काम करायला नको तसलं ना म्हणलं तर गेला पडला. काय करायचं?
नका रडू. लय तब्येत.
नाते येतं माझ्या पोराला पाच शाळेला आहे, खूप चांगले आहेत.
हा, मालक कधी वारले तर?
सात वर्ष पोराला झालं तीन वर्ष, तिसरं
आणि दुसरं ते आता एवढा एकटाच आहे का?
एकटाच आहे, मुली आहे दोन.
राम राम, रामकृष्ण हरी. तर चाललाय आपला स्वयंपाक. म्हणजे आपण नेहमी नाही का बाहेर जेवण वाटप करतो, तर तो स्वयंपाक चाललेला आहे आपला. आणि आज बनवले आम्ही चवळीची भाजी बनवलेली आहे. मस्त असं चवळी कुकरमध्ये उकडून घेतलाय. अजून एक कुकर होतं इकडं, वैशू काढते, बाकीचा कुकर इकडं झालेला काढून घेतलाय. आणि ह्याच्यामध्ये आपले सगळे मसाले टाकलेत, अद्रक, लसूण, गरम मसाला, टोमॅटो, कांदा आणि बाकीचा जो काही मसाला आहे तो पण टाकलेला आहे. आणि मस्त अशी ही ग्रेव्ही मी शिजवून घेते आधी पहिले ह्याच्यामध्ये कढईमध्ये, आणि मग आपण शिजवून घेणार आहे परत एकदा. तिखट भाजी सगळ्यांना खूप आवडते, तिकडं झणझणीमध्ये बनवलेली आहे ही भाजी आपली. थोडीशी आता शिजू देऊ आपण, तर आपली बाकीची तयारी करू. झाले बऱ्यापैकी निघायचे. तर आपण निघालोय जेवण घेऊन. तर ह्याच्यामध्ये भात आहे, वरण आहे, पुऱ्या आहेत आणि ह्याच्यात चवळीची भाजी आहे. आता सगळं तिथंच गेल्यावर तुम्हाला दिसेल की आपण कसं घेतले सगळं बनवून. आणि आता उशीर होतोय म्हणून आम्ही लवकर निघणार आहे. तर कुंभार मॅडम इकडं वत्सला आजी वगैरे सगळे आहेत. आता राहिलेली बाकीची काय आहे ती कामं ते करतायत. आणि मी आणि वैशू आणि रोहित निघालोय ससूनच्या तिकडे जेवण घेऊन. आज जे जेवण दिलेलं आहे ते उदय हा आणि त्याची आई, तिकडे त्याची वहिनी आहे, बाळ आले छोट, तो छोटा भाऊ आहे. तर सहकुटुंब सहपरिवार सगळेजण आलेले आहेत. वाईट पण वाटतं, आज सहा सात वर्ष झालं उदयचे वडील जाऊन. तर त्यांनी त्यांची पुण्यतिथी अशा रीत्या करायचं ठरवलं की जे काही गरजू लोक आहेत, ताई तुम्ही जे आठवड्याला जेवण वाटप करता तर आम्ही पण काहीतरी करू शकतो माझ्या वडिलांच्या आठवणीमध्ये. आणि त्याच लोकांना आम्ही जेवण देऊ की खरंच तिथं खूप गरज असेल एक वेळेच म्हणा. तर उदय आलाय, तर उदयला थोडंसं मी बोलणार आहे. आणि आता बघू शकता तुम्ही इकडे लाईन पण लागली आहे. आणि आज रक्षाबंधन आहे आणि मी राख्या पण आणल्यात त्या भावांना बांधायला, कारण ह्यांच्या बहिणी लांब असतील, भाऊ लांब असतील किंवा कुणाच्या बहिणी नसतील. तर आज उदयमुळं मला एक संधी मिळाली की इथं ह्या भावांना राखी बांधता येईल मला, म्हणून मी तिथं राख्या पण आणून ठेवलेल्या आहेत. आणि आज खूप छान त्यांना जेवण देऊ आणि राख्या पण बांधू.
अ, मी हेच म्हणेल की सर्वात आधी मी तुमचे आभार मानेल की जे तुम्ही कार्य करत आहात आणि अ, हे हे जे तुम्ही करत आहात हे खूप म्हणजे मोठं कार्य आहे आणि आम्हाला एक माध्यम मिळाले आणि आज एक आम्हाला एक औचित्य आहे की आम्हाला पण तुमच्या या कार्यात सहभागी होता येते. आणि मी सर्वांना हेच सांगेल की तुमच्या ज्यांनी जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला मदत करा, जेणेकरून काही लोक जे लोक ज्यांना जेवण मिळत नाही त्यांना एक वेळचं जेवण तरी मिळेल. आणि हे कार्य तुमचं अखंड आणि सदैव सुरू राहावं हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तर मी धन्यवाद म्हणेल आणि वाईट पण वाटतं, दुःखही होतंय त्यांना. आज मी त्याच ह्याच्यामध्ये आहे, ताई पण आहेत आणि बऱ्याचशा स्त्रिया आहेत की जोडीदार गेल्यावर खूप काही गोष्टी असतात, पण ते घेऊन न बसता मुलांना पुढे घेऊन चालणं, नातवंडाला पण घेऊन आले का आणि त्यांना भरून पण आले जरा, पण इथं नाही, इथं कुठं तरी येऊन ते बघणार आहेत की माझा उदय, माझा छोटा मुलगा, माझी बायको, माझे नातू काही ना काहीतरी करतायत, तर हे पण त्यांना आवडेल. आणि आज आपण त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करो आणि त्यांचे आशीर्वाद सदैव तुमच्या कुटुंबाच्या व तुमच्या पाठीशी राहो. चला आता आपण जेवण वाटप करू. गणपती बाप्पा मंगलमूर्ती चला उदय चला.
मोरया मोरया.
तर आजचं जेवण आहे आपलं अं, चवळीची भाजी आहे, ही भाजी बनवलेली आहे आपण चवळीची, भात आहे, पुरी आहे, वरण आहे, इकडं जिलेबी आहे. वरण जरा खाली बसले जाऊन. आज रक्षाबंधन आहे म्हणून मी राखी बांधते. हा हा घ्या, पोटभर जेवण करा, लागल्यावर इथं घ्या. आज काय आहे? आज रक्षाबंधन आहे, आशीर्वाद द्यायचा बहिणीला. बांधू का राखी? गाव कुठलं भैया? बुलढाणा. बहीण आहे का तुम्हाला गावाकडे? हा धरा धरा, बांधा, हात करा हात करा. आज एक बहीण आहे ना, भावाच्या हातावर राखी बांधत असते. तुम्ही माझे भाऊ आहे ना म्हणून राखी बांधतेय. हा पेट भर के खाना खाओ ठीक से. हा गाव कुठलं दादा? जळगाव. बहीण आहे का? बहीण नाही, आजपासून बहीण आहे. काय म्हणायचं आहे बहीण. हा काय नाव आहे? गाव कुठलं? नांदेडचे आहे.
तुमचं दादा गाव धाराशिवचे.
धाराशिव.
इकडं कसं काय आला?
येऊन खूप दिवस झाले, वीस बावीस वर्ष.
वीस बावीस वर्ष झालं. हा, चला हात करा, असं करा. चांगले का राखी? हा, चला. अरे देवा, बरं पैसे नाही नाही नाही. त्या बहिणीला काय नको, आशीर्वाद आशीर्वाद, फक्त आशीर्वाद. पैसे हा पैसे कधी द्यायचे नाही बहिणीला, फक्त आशीर्वाद दे. हा नाही नाही नाही, दादा देत होते ना. नाही नाही, बरं एक रुपया द्या, एक रुपया द्या, एक रुपया. तुमचा तो आनंद आहे मला देण्याचा, एक रुपया. हा, आज राखी नाहीये मनगटावरती कुणाच्याच, म्हणून बांधायला आणले. सगळ्याच्या मनगटावरती राखी पाहिजे भावाच्या. खुश राहावा, आनंदी राहावा.
कशाला देतो हा?
हा, एक रुपयाच्या वर घेणार नाही.
नाही.
नाही, मग एवढं नाही मी घेणार. प्रत्येकाला आज राखी बांधायची. कुणाची तरी बहीण लांब असेल, प्रत्येकाला आज राखी बांधायला राखी आणलेली आहे.
भावाकडे इंस्टाग्राम दिलं नाही.
धन्यवाद, आशीर्वाद. वैशू काय करू पैसे? खूप चांगले आहेत, कचऱ्याचं काम करतात तिकडं. गाव कौन सा भैया आपका?
अपना जामखेड.
जामखेड. आज रक्षाबंधन है ना, तो इसलिए मैं राखी बांध रही हूँ आपको.
हाँ,
हाँ
ठीक है भाई, मला बहीण नाही भाऊ.
आहे की मग ही बहीण, त्याला काय होतंय, आज तुमची बहीण आहे म्हणायचं. हा भैया आप वहां पे जाके खाना खाओ, पेट भर के खा के. नहीं नहीं, खा के जाओ ना भैया खाना. नहीं नहीं, कोई बात नहीं, खाना लेके जाओ, फिर हाथ में लेके जाओ. चलो.
कोण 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 आहे काय नाही.
नहीं लाए, नहीं, कोई बात
मी सातारा जिल्ह्यात आलो.
नहीं. सा, सातारा ठीक, कोई बात नहीं.
हा. दहा रुपये तरी
जेवण जेवण नाही नाही, असू द्या, आशीर्वाद द्या तुमचा. तिथून जेवण घेऊन जावा. नाही नाही, पाया नका पडू.
बहिणीचा आज मान आहे. त्या भावाला आशीर्वाद द्या, चांगला राहा म्हणावं.
नाही नाही, हो चांगलं राहा, व्यवस्थित राहा. हा, बीड जिल्ह्यामध्ये.
मी बीड जिल्ह्यामधून आहे.
जेवण घेऊन जावा, तिकडे जेवा.
नको.
थांबा, थोडी जिलबी तर खाऊन जावा.
तुम्हा दोघांना राखी बांधली ना मी. भैया आप द्या थोडासा. बहन हात से नहीं मुद्दा करके चाची ते त्यांची गाडी जाते मग. हा हा हा
मला बहीण नाही, माझं मोठी बहीण आहे.
हा मी मोठी बहीण आहे. तुम्हाला काय पाहिजे? व्यवस्थित आहे का जेवण? काय नाव आहे दादा तुझं?
संतोष कुमार पंडा.
कुठून आलास तू?
ओडिशा.
उडीसा. बहन भाई? चलो कोई बात नहीं, खाना नहीं. तुझं कोण आहे बाळा इथं? होय, नीट धर, नीट खालून. कुठून आलास तू? होय, कळंबवरून. पेशंट आहे, ये तुला राखी बांधू. बरं ये, तू जेवण करून जा ना इकडं. हा बस, तू आधी जेव पोटभर आणि मग पेशंटला ने. हा माय मला शेप नको. <laughs> काय करू वैशो, राखी बांधली पण मला बहिणीला शेप दिला खायला.
नाही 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 नाही.
नको माय तुझ्याकडून सुपारीच्या पुढे मी खात नाही. हो. बडीशेप, एक बडीशेपची पुडी दिली आहे मला.
कसं करू वाटलं ना?
<laughs> तू जेवण कर आणि हा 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 हो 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 बोलायला येत नाही आता.
चला येतो ताई, मी गावाकडे निघालो.
कोण है हॉस्पिटल में?
कॉलेज में कॉलेज में
कॉलेज में हो? मेडि मेडिकल कॉलेज पढ़ रहे हो आप? कहाँ से हो?
हम राजस्थान.
राजस्थान से हो. अच्छे से पढ़ाई करो. चलो. हा त्यांना पण भूक लागली आहे ना. ते माणसाच्या जवळ येऊन बघा ना, तिथं हातात घेऊन खातो तो मुशकराज. आता बाप्पा येणार, गणपती बाप्पा. तुझं कोण आहे माझ्या दवाखान्यात? काय झाले मम्मीला? हा पोळले, लय पोळले का? हा सत्तर टक्के पोळले. पप्पा कुठे आहेत? मम्मी कशी? कशाने पोळलं?
सात महिने झाले पोळीला आहे, सर्जरी करायला.
सर्जरी करायला आणले. पुरी द्या बरं त्याला अजून पुरी नका, पोट भरून जेवा माय.
सात महिने झाले ऍडमिट आहे.
हा ऍडमिट आहे आई, भाजले सत्तर टक्के भाजले, सर्जरी करायला आणले परत इकडं. किती हुशार लेकरू आहे बघा ना. तुझं कोण आहे माझ्या दवाखान्यात? होय, काय झाले?
पायात रॉड टाकेल.
पायात रॉड टाकलाय, काळजी घ्या.
तुमचं गाव कुठलं दादा?
पिली पिली पंढरपूर.
पंढरपूर पशी. इकडं कस काय?
दवाखान्यात.
दवाखान्यात. तुझं दादा कोण आहे दवाखान्यात? कोण आहे दवाखान्यात?
हॉस्पिटल आई आहे.
आई आहे. गाव कुठलं माहिती तुझं?
गाव अंबाजोगाई, बीड जिल्हा अंबाजोगाई.
अंबाजोगाईचं आहेस. काय नाव आहे माहिती तुझं?
रोहन पवार.
रोहन पवार.
ही आई.
हा, काय झाले तुम्हाला?
कॅन्सर.
मला काय झालं, कावीळ होऊन दीड वर्षे, पुन्हा नंतर लिव्हरला गाठ आली.
आता बरं आहे का पण? काय म्हणतात डॉक्टर?
ऑपरेशन कुठंच होत नाही म्हणजे.
हा,
ऑपरेशन
होत नाही म्हणजे ऑपरेशन.
होत नाही म्हणले. किती वेळा स्टेजचं काय?
म्हणजे आता पहिलीच म्हणायला लागल, आता ही दुसरी आली म्हणजे.
ते
जो माहिती घे घे.
म्हणजे वाढायले.
काय तकलीफ होते?
म्हणजे असं पोटात काही खाऊच देईना ना, असं भात वगैरे असं थोडंसं लिक्विड, ते बी एवढा एवढा दिवसाचा.
तुम्ही का वेळेकडे लक्ष दिलं, कसं असं झालं?
ते काही कळालंच नाही लवकर.
आता म्हणते काय म्हणते डॉक्टर, होईल म्हणते का व्यवस्थित?
तो आता आयुर्वेदिक खाऊन म्हणतोय आता.
राखी देऊ कुणाला? वडिलांना बांधा, तुझ्या वडिलांना बांध, ताईने दिल्या म्हणून सांग. हा, खिशात घाला. हा,
ताईला द्यायला काही
नाही नाही काय नाही, ताईला फक्त आशीर्वाद द्यायचा. काय द्यायचं? आशीर्वाद म्हणायचं. कुठलं गाव दादा?
आज कोल्हापूर.
कोल्हापूर. इकडं कसं काय?
हॉटेल लाईनला काम करतोय.
हॉटेल लाईनला काम करताय?
लागलं म्हणजे उद्या ये.
बर बर बर.
महाबळेश्वरला कामाला.
महाबळेश्वरला का? बरं बरं ठीक. भैया कैसा है खाना? अच्छा है? पानी की बॉटल चाहिए? दादा कशी झाली भाजी? भाजी व्यवस्थित आहे का? व्यवस्थित आहे. <laughs> काय करायचं ताईचं रक्षाबंधन असंच आता म्हणायचं.
काय हरकत
तुमची मावशी आहे मी, पण मी राख्या बांधते. हा,
काय हरकत.
छान राहा, असंच मस्त राहा. आहे का नाही? गोलू मोलू काय केलं माझ्या आजीने? काय केलं? काय केलं आजीने?
जेवण दिलं मग.
मग
जेवण दिलं.
ते तर म्हणले मी कधीच परत आलोय. होय,
हा, हे. काय?
ते त्याचे पप्पा म्हणले मी कधीच परत आलोय. हा, ते कोण आहे? तोच आहे ना म्हणायचं, तेच म्हणायचं, बरोबर आहे का नाही?
तेच आहेत मग काय.
परत आले ते घरी. होय,
काय
ते असताना नाही कधी झालं, पण अशा रूपात आले, बालवयात आले.
मग काय तर.
काय हो, माझा मुलगा लय छान आहे, पण काय करायचं, चाललं तर बरं होईल तुम्हाला आशीर्वाद आहे.
नका रडू. चालतंय, चालेल चालेल चालेल, नका काळजी करू. स्वामी सगळं व्यवस्थित करतो.
एक मुलगा वारला, नवरा वारला ऍक्सिडेंट मध्ये. आता हे हाय काम करायला होत असलं ना म्हणलं तर गेला पडला.
नको. लय तब्येत.
नाते येतं माझ्या पोराला पाच शाळेला आहे, खूप चांगले आहेत.
हा, मालक कधी वारले तर?
सात वर्ष पोराला झालं तीन वर्ष, तिसरं वर्ष
आणि दुसरा ते आता एवढा एकटाच आहे का?
एकटाच आहे, मुली आहे दोन आणि नाती येते, पाच सहा नाती येते. मोठ्या मुलं तो वारला त्याला, त्यांची आई पण गेली सोडून. मग हे आता लवकर करा करा तर करतच नव्हते.
म्हणजे ह्या नाही नाही काय लागते ते सांगा की मला, मी देईल तुम्हाला.
काम धंदा करायचं काय करायचं?
आज काय करताय?
नाही लागत काय, नाही ना, तेवढंच लागतं आम्हाला बस. घरी गेल्या बघतो आपण आपलं काम धंदा करून खातो.
हा, काम धंदा करा तुम्ही, पण तुम्हाला काय असं वाटतंय?
हो, नाही काय पाहिजे बस.
रडू नका, डोळ्यात पाणी पुसा.
अहो रडायचे तर मला नाही नाही.
माझ्यापाशी तर काय द्यायला, पण थोडंफार तरी दुःख कमी करू शकते ना मावशी मी.
अहो आमचं मालक लय चांगलं होतं, काय कमी पडत होतं का जेवण असं टाइम आणला होता. आणि मुलगा बी नवरा बी न सांगते मला. माझ्या नातीचं लय आवड आहे, माझ्या नाती लय छान आहे आणि लय शिकते शाळा.
पाच आहेत हा
बारामतीला घातली हॉस्टेलला एक बी फार्मसीला, माझ्या मुली खर्च करते.
मुली खर्च कर होत्याल मोठ्या,
ती तेरावीला आहे, एक बारावीला, अकरावीला, एक सातवीला.
तीच चांगल्या होत्या, तीच आजीला सांभाळते.
आम्हाला तीच विचार, आम्हाला तिलाच लय शिकवायची मुलींना आणि खूप मोठं करायचं.
हा हा बास, मग रडायचं नाही, आजीने कसायचं नाही.
नाही रडतच नाही मी, पण बोलताना मला रडायचं
नाही
काय वाटत, फक्त बोलताना रडायचं, कारण आमचे सगळे माणसं चांगले आहेत. माझी लेकरं तर लय चांगली आहेत.
त्याला जरा मी येईल कधी बघायला, दवाखान्यात येते मी बघायला. हा, जे काय आहे ते मी उद्या ऑकर पांघरायचं, पण तुम्ही यायचं.
हो ये.
हा, माझा नंबर लिहून देते वाटलं तर दादांकडून कुणाकडून तर पेन, ह्या दादाला नंबर देऊन जाते, हे दादा इथंच असतात.
हा हा नाही नाही ये ये ह्यांना पण घेईना.
हा, उद्या विसरू नका दोघींनी. हा, रडू नका. तर आमचं सगळं जेवण वाटप करून झालेलं आहे आणि आज मी जेवणाला अजिबात हात लावलेली नाहीये. दोघं दीर भावजाईनी सगळं जेवण वाटप केलेलं आहे. तर कसं वाटलं? थकलं तर नाही ना तुम्ही?
नाही नाही नाही, खूप छान वाटलं.
नाही नाही थकलो, खूप छान वाटलं.
आणि मुळात काकूंचे आभार, त्यांच्यामुळे आम्ही देऊ शकलो. कारण तसं ब- एकट्याने जाऊन देणं म्हणजे फार अवघड आहे आणि कुठे जाऊन देणार हा एक मोठा प्रश्न आहे. तुमच्या माध्यमाने आम्हाला ते देता आलं, त्याच्यामुळे तुमचे पहिले आभार.
आणि सगळ्यात भारी ते जेवण खूपच सुंदर झालं. सगळे म्हणजे असं सगळे पोट भरून
खूप छान, खूप छान.
मनसोक्त जेवले.
जेवले आणि सगळ्यांना छान
हा.
छान वाटलं.
वाटलं की आम्ही घरचं जेवण जेवतोय, घरी जेवतोय असं आम्हाला वाटलं. त्याच्यामुळे तुमचे धन्यवाद.
नाही, तुम्ही आज सगळे आलात, छोट बाळ घेऊन आले, त्याला झोप आले माहितीये का, ते पण आज तुमच्या ह्या सगळ्या का कार्यामध्ये
हो मग.
अहो ते आजोबा आहेत ते.
सहकार. हा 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 तो बडबड करतोय अजून पण.
मग
तर खूप छान वाटलं आज पूर्ण फॅमिली आली आणि खरंच असं कार्यासाठी एकत्र फॅमिलीने पुढे यावं आणि आपल्या हाताने कुठंतरी छोटं मोठं एक कार्य करावं. तर तुम्ही आज सगळे आलात, खरं तर सुनबाईचे धन्यवाद आमच्या, की सगळं जेवण सुनबाईंनी न कंटाळा करता वाढलेलं आहे. तर अशी सेवा करत राहा तुम्ही आणि तुमच्या हातून अशी स्वामींनी सेवा करून घ्यावं.
नक्की.
तर स्वामींच्या चरणी हेच प्रार्थना.
स्वामींचीच इच्छा आहे.
हा, दत्त महाराजांची कृपा आहे आणि खूप ह्याला आशीर्वाद आहेत आणि तुम्हा दोघांना पण. काय हा? तर आज ही मुलं पुढे आली आणि अं, ताईंचे तर काय खूप धन्यवाद, नेहमी मदत असते.
Thank you ma'am. Thank you.
तुमचे पण.
छ- छकुलीची फ्रेंड आहे, छकुलीची सगळ्या छकुलीची ओळख आहे आणि छकुलीला ओळखतात सगळं. अं, छकुली म्हणजे छकुली आणि ह्यांचे कोणते नातेवाईक एकत्र राहिलेले आहेत. छकुलीला ह्यांचे नातेवाईक ओळखतात. तर छकुलीसाठी खूप सारं खायला घेऊन येतात आणि आता अजून येणार आहेत कसलं तरी वरण म्हणून सांगत होत्या. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे.
यायचंय त्यांना ते घेऊन यायचं एकदा, पण लांब असल्यामुळे येणं होत नाही. इच्छा खूप असते यायची, पण लांब असल्यामुळं येणं होत नाही.
पण आलात की आज आज खूप मोठं
पण सगळे व्हिडिओ बघते, त्याच्यातूनच समाधान मानते की सगळे आजी लोक मला दिसतायत, भेटतायत.
नाही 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 तुम्ही आलात आज तुमचं कुटुंब घेऊन, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
रोज ना चुकता व्हिडिओ बघते तुम्ही.
म्हणा गणपती बाप्पा
बाप्पा Morya,
Morya.
मंगलमूर्ती मोरया, हर हर
मोरया.
Morya.
Mahadev.